salman khanच्या घराबाहेर गोळीबार झाल्यानंतर आरोपी बाईकचा वापर केला, ती चोरीची असल्याची माहिती समोर येते. कर्जत पनवेल या ठिकाणी रजिस्ट्रेशन असलेली बाईक गोळीबार प्रकरणात वापरण्यात आली होती आणि आरोपींना गोळीबार करून माउंट मेरी या ठिकाणी ती बाईक सोडली आणि त्यानंतर वांद्रा येथून हल्लेखोरांनी महाराष्ट्राबाहेर पळ काढल्याची माहिती आहे. महाराष्ट्र पोलिसांसोबत गुडगाव पोलीस, हरियाणा पोलीस सुद्धा तपास करतायत. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. salmankhanच्या घराबाहेर जो गोळीबार झाला त्यानंतर आरोपींनी ज्या बाईकचा वापर केला होता ती बाईक चोरीची असल्याची माहिती समोर येते आणि कर्जत पनवेल या ठिकाणी सुद्धा रजिस्ट्रेशन असलेली बाईक गोळीबार प्रकरणात वापरण्यात आली होती. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, चौकशीची व्याप्ती कशी वाढते?
श्रद्धा, काल झालेल्या गोळीबार प्रकरणानंतर salmankhan याच्या घराबाहेरून जे काही सीसीटीव्ही आहे ते पोलिसांच्या हाती लागले आणि त्या सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी जो तपास आहे तो सुरू केला. या तपासाच्या दरम्यान जी या गोळीबारामध्ये बाईक वापरण्यात आलेली आहे ती बाईक कर्जत येथील असल्याचं या तपासात पुढे आलेलं आहे. पोलिसांकडून ही बाईक देखील आता जप्त करण्यात आलेली आहे. परंतु गोळीबार करणाऱ्या हल्लेखोरांनी या बाईकचा वापर माउंट मेरी या इथपर्यंतच केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर ते विविध जे काही पब्लिक ट्रान्सपोर्ट आहेत त्यांनी देखील प्रवास केलेला आहे आणि याच बाईकला घेऊन पोलिसांनी जे मूळ मालक आहेत त्यांची देखील तपास चौकशी आहे ती केलेली आहे. नक्की काय संबंध आहे हा देखील आता पोलीस तपासात घेत आहेत. परंतु ही बाईक आहे ती सर्वप्रथम रायगड येथूनची आहे आणि ही ह्याच गोळीबार प्रकरणामध्ये ही बाईक वापरल्याचं पोलीस तपासात पुढे आलेलं आहे. श्रद्धा.
नक्कीच निखिल, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.